तर मुलांना बघा आता जेवण द्यायचंय, तर बसतात बघा मुलं. तर घरनं ताट आणायला सांगितली होती अशी 3 कप्प्याची, तर त्यामध्ये वाढता येतं मुलांना. तर बसून घ्या. हो. इकडं पण बसवलेत बघा मुलं आणि इकडं पण बसवलेत बघा मुलं. तर बघा इकडं वाढते, तुम्हाला दाखवते मी. चाललंय.
मागचं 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 सांगतो
तर चाललंय मुलांचं इकडं वाट. भात वाढते मुलांना, या तुम्हाला पण भात खायला घालते. द्यायचं का तर बघू शकता मुलांना अशा प्रकारे शाळेत जेवण दिलंय आज पालखीचं. तर मेनू आहे जिलबी, भात, मटकीची भाजी, रस्सा भाजी आणि सांबर. तर कसा वाटला मेनू सांगा. आणि सगळे मुलं त्याचा आनंद घेतात, तर मी पण वाढते त्यांना, तर मला पण आनंद वाटतोय. <laughs> मला दम लागला झाले. तर काय नाही म्हटलं चला. तर आणि पालखीचा व्हिडिओ पूर्ण बघा माझ्या चॅनलवरती जाऊन. चला वाढते मुलांना.
या या.
तर बघा बसले सगळे जेवण करतात, बघू शकता मुलांना. सर पण वाढतात. इकडे जेवतात आणि तिकडं पण बघू शकता परिसर. इकडं पालक लोक थांबलेत, त्यांना घ्यायला आलेत शाळेमध्ये. म्हणलं चला. तर अशा प्रकारे बघा आज त्यांची दिंडी शाळेतली झाली. तर चाललो आता आम्ही घरी मुलांना घेऊन. कशी काय मज्जा आली आर्यन? हो का? <laughs> तर मुलं कंटाळलेत आता दिवसभर, म्हणजे सॉरी सकाळी 8 वाजता आलो तो मुलांना घेऊन, आता जवळजवळ 11 वाजलेत. तर चला म्हटलं, बघू शकता महाग पालक लोक न्यायला आलेत मुलांना. तर व्हिडिओला बाय करूया आता. बाय करा आर्यन.
Bye bye.
Bye.